जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आपण पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये आजची परिस्थिती. जरांगे नावाचा एक पाटील, मला वाटतं आरक्षणाच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये जे अराजकता माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे, जर तुला आरक्षण पाहिजे असेल तर तू मागास जातीचा हे सिद्ध करावं लागेल, कारण आरक्षण हे मागास समाजात दिलं जातं. आरक्षण हे काय गरिबी हटाव याची मोहीम नाही आहे. अरे तुम्ही काय केलं? हजारो वर्षापासून तुम्ही दलित, शोषित, पीडित समाजावर अन्याय अत्याचार करत आलात. त्यांना ना पाण्याचा अधिकार होता, ना गावातून फिरण्याचा अधिकार होता, ना नवीन कपडे घालण्याचा अधिकार होता. त्यांची गाडी, घोडे, त्यांचे बंगले हे तुमच्या डोळ्यात खुपायला लागलेत. तुम्हाला वाटतं हा समाज जो काल आमच्या समोर नजर वर करून बघत नव्हता, आज त्याची गाडी आली तर त्याचं चिखल आमच्या अंगावर उडतो, त्याचा बंगला बघून तुम्ही जडतायत. आणि या जात मानसिकतेतूनच तुम्ही आरक्षणाची बोंब उठवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला ही चेतावणी आहे, तुम्ही आरक्षणाच्या नावावर अराजकता माजवून पुढे असेही मागणी कराल, जर आम्हाला आरक्षण नाही तर मग कुणालाच नको. हा तुमचा आणि सरकारचा छुपा अजेंडा आहे. अरे सरकारने अशी अनेक आंदोलनं चिरडली, आमची न्याय हक्कासाठी मागणारे आंदोलन तुम्ही चिरडता, शेतकऱ्यांचे आंदोलन चिडवता चिडवता आणि हा अडाणचोट ज्याला आरक्षणाचा अ देखील समजत नाही, हा बिनडोक ज्याला बोलण्याची अक्कल नाही आहे, त्या माणसाच्या पाठीमागं सरकार उभी आहे. हे सरकार जाणीवपूर्वक जरांगेला मोठं करण्याचं काम करत आहे, कारण बेअक्कल माणसाला मोठं केल्याने त्याला आपण कसंही वापरू शकतो. मी जरांगे पाटील आणि या सरकारला सांगू इच्छितो, आपण जरांगे पाटलाला मिलिटरी बोलून हाकलून द्यावं मुंबईच्या बाहेर. मुंबईमधील तमाम जनतेला जो नाहक त्रास होत आहेत याचे जबाबदार आपण सर्व असाल. आणि आरक्षणा आरक्षण जर तुला हवं होतं, तुझ्या पूर्वजाला हवं होतं, ज्यावेळेस सायमन कमिशन या महा देशामध्ये लागू होत होता, तुझ्या पूर्वजांनी सायमन कमिशन गो बॅक, अरे त्यावेळेस आमचा बाप बोलला होता. आज तुम्ही जो माज दाखवताय ना, उद्या ह्याचीच तुम्हाला गरज पडेल. आणि आज झक मारून तुम्ही आरक्षणासाठी पडताय, पण तुम्हाला आरक्षण भेटणार नाही आहे, कारण तुम्ही माजुरडे आहात. तुम्ही गेल्या हजारो वर्षापासून मागास जातींना त्रास दिलेला आहे. आणि गरिबी कोणी कोणी आणली गरिबी? तुमच्या कर्माने, तुमच्या बापजादाच्या वाईट सवयीमुळे, रंगेलपणामुळे आणि रंडीबाजीमुळे तुमच्यावर ही आज वेळ आलेली आहे. अरे सगळ्यात बलाढ्य जात तुमची, सर्वात जास्त जमिनी तुमच्याकडे, सर्वात जास्त सत्ता तुमच्याकडं, सर्वात जास्त सामाजिक सत्ता तुमच्याकडं, परंतु बाई आणि बाटलीच्या नादामध्ये तुम्ही जमिनी विकत गेला आणि आज तुम्ही गरीब झालेला आहात ते तुमच्या पूर्वजांच्या वाईट नीतीमुळे. जर तुम्हाला आमची बराबरी करायची असेल तर शिक्षणाने बराबरी करा, मेहनतीने बराबरी करा. फक्त आमची प्रगती झाली म्हणून जळणाऱ्या ह्या जरांगे पाटलाला आमची चेतावणी आहे, तू जर का यापुढे आरक्षणाच्या बाबतीमध्ये चुकीचं वक्तव्य करशील आणि आरक्षण बंद करण्याची भाषा करशील किंवा बेकायदेशीर आरक्षणाची मागणी करशील आणि हे सरकारने जर त्यांच्यासोबत जाऊन आरक्षण बंद करण्याचा कुटील डाव जर आखत असेल तर हे भीमसैनिक कधीही सहन करणार नाही आणि तुला त्याचा तसाच उत्तर दिलं याची तू नोंद घ्यावी. जय भीम.